इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीतील श्री गणेशोत्सवाच्या अनुषंगानं दिनांक 21/8/2025 रोजी सकाळी 11 ते 1 वाजेच्या दरम्यान महेश्वरी मंगल कार्यालय, गांधी चौक, इगतपुरी येथं पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रांत तथा उपविभागीय अधिकारी पवन दत्ता तसंच हरीश खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण यांच्या उपस्थितीत तसंच मुख्याधिकारी नगर परिषद, अभियंता MSEB, medical officer PWD, GRP, RPF, Ganesh मंडळांचे अध्यक्ष तसंच सदस्य, शांतता समिती, मोहल्ला समिती, महिला दक्षता समिती, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू तसंच पोलीस मित्र यांची बैठक घेण्यात आली. उपस्थितांना आगामी गणेशोत्सव शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडण्यात यावा तसंच शासनाकडून, वरिष्ठ कार्यालयांकडून गणेशोत्सव साजरा करण्याबाबत पात्र परिपत्रक, सूचनांबाबत माहिती देण्यात येऊन मार्गदर्शन करण्यात आलं. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.